नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. पी Pooja Telange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता मी आज लय आवरले, कारण मला कामच करू वाटत नव्हतं, कारण थंडी पण जास्तच वाढली, त्यामुळे मला काहीच काम करू वाटत नव्हतं. तरी पण मी मी काम सगळे आवरते, तरी काम करत करत आता झाली राहिलेली आहे पूजा आपली. थोडी पूजा करून घेतलं ना मग सगळं झालं. कपडे धुवून घेतले, भांडे घासून घेतले, पोछा लावले, मग सगळं घर त्यांना आवरले. बघा सगळं स्वच्छ स्वच्छ करून घेतले, बेड बेड सगळं आवरले, सगळं कामं सगळं सगळं केले. मग म्हणले आता पूजा करून घ्यावं. पूजा केल्यानंतर ना मग जेवायला जेवण करून घ्यावं. तर जेवायला मस्तपैकी मी चपाती भाजी ते बनवले. मग आता पूजा ते करून घेते मी. पूजा ते करून घेतल्यानंतर ना मग तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता माझी पूजा पण झाली आहे, कारण ते बाहेर बोलत होते म्हणून मला काय व्हिडिओ करता आलं नाही. मग ते आले तर लगेच पूजाला बसले. तर बघा माझी पूजा, कमेंटमध्ये सांगा कशी केली मी पूजा. श्री स्वामी समर्थ. बघा बघू शकताय तुम्ही. तर मी पण आता जेवण करायची तयारी चालू आहे माझी पण. ऊन तर भरपूर आहे, उन्हाचं तर काही सांगू शकत नाही. भरपूर ऊन आहे बघा मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही. कपडे बिपडे सगळं माझं आवरलेलं आहे आता काम, फक्त आता जेवण करायचं. मग हे गॅलरी आहे आपली समोरची. तर चला मित्रांनो, मी आज मस्तपैकी जेवण करणार आहे, या तुम्ही पण जेवण करायला. तर मी बनवली आहे टमाट्याची चटणी, चपाती, भात. कारण मला चपाती आवडत नाही म्हणून मी मस्तपैकी भात असं खाते, गुब्बी गुब्बी होते. हो, टमाटे चटणी एवढी मस्त केली मित्रांनो, या तुम्ही पण सगळे जेवण करायला. बघू शकताय तुम्ही कसलं भारी केले. मग तुमचं झालं का नाही जेवण वगैरे? तर आता आपण जेवण करूया. या तुम्ही पण जेवण करा. मी दरवाजा लावते कारण भरपूर ऊन आहे. ऊन ऊन असल्यामुळे ना दरवाजाच काढू वाटत नाही. म्हणून या जेवण करूत आपण मस्तपैकी.
तर मी जेवायला काय बनवले ते बघू शकताय तुम्ही. टमाट्याची चटणी आणखी भात. तर मित्रांनो, ह्यानी पण आले होते दुपारी जेवण करायला. त्यांना डबा दिले करून, दुपारी जेवण करून गेले ते.